नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला जे सुखी दिवस असतात ते दुःखी दिवस होतात का? आर्थिक संकटं का येतात? आपल्याला मानसिक त्रास का होतो? आणि त्याच्यातनं सुटका आपली कधीच होत नाही. उलटा आपण अजून संकटात अडकत असतो. जसं एखादा माणूस कर्ज काढतो आणि ते कर्ज फेडण्यासाठी परत कर्ज काढतो, म्हणजे त्या चक्रव्यूहात अडकत असतो, त्या ट्रॅपमध्ये अडकत असतो. आणि मित्रांनो, ह्या ट्रॅपमध्ये आपण हळूहळू अडकत असतो. आपल्याला बाहेर निघण्यासाठी आम्ही तुम्हाला प्लॅनिंग सांगतो, परंतु तुम्ही ऐकत नाही. मित्रांनो, आपल्याच नावावर करायचे, आपल्या भविष्यासाठी करायचे. जसं एखाद्याने जेवण नाही केलं तर काय होणार आहे? कुपोषण होणार आहे, त्याला ऊर्जा तयार होणार नाही शरीरात. एखाद्यानं हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट नाही घेतली त्याचा आजार वाढणार आहे. एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यास नाही केला तर तो नापास होणार आहे. एखाद्या शेतकऱ्याने पेरणी नाही केली तर गवत उगवणार आहे. मित्रांनो, काय असते, चांगलं नाही केलं की वाईट घडत असतं, हे निसर्गाचा नियम आहे. चांगलं करूनसुद्धा चांगलं होत नाही, हे असं दुर्दैव असतं. जसं शाळा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं जातं तरी चांगले मार्क पडत नाही, म्हणून ट्युशन क्लास लावतो आपण. ट्युशन क्लास लावूनसुद्धा मार्क पडत नाही आणि एवढं करूनसुद्धा आपल्याला यश पूर्ण मिळेल का नाही सांगता येत नाही. निसर्गाचा नियम आहे. जसं आपण जेवण केले की पूर्ण पचन होत नाही, पाणी पिले की पूर्ण शरीरात वापरलं जात नाही, ते लघवी वाटलं जातं किंवा जेवण केलेलं संडास वाटलं जातं. हे असंच असतं मित्रांनो. आता ह्याच्यासाठी आपण प्लॅनिंग जोरदार केलं पाहिजे. जसं पैसे कमवून पुरत नाहीत, उरत नाहीत, पैसे मिळत नाहीत आणि पैशाचा त्रास होतो आणि तो कधी प्रश पैशाचा प्रश्न कुणीही आपला सोडवत नाही. उलटा आपण लोन घेतलं तर आपल्याला अजून पैसे वाढवून द्यावे लागतात. म्हणजे हा प्रश्न गंभीर होत जातो आणि त्यासाठी आपण प्लॅनिंग असून करत नाही. आता हॉस्पिटलचे जसं माणसाला जीवनामध्ये दोन प्रश्न असतात, एक फिजिकल आणि एक फायनान्शियल. फिजिकल जे आहे तो आपल्याला सोडवता येत नाही, आजारी पडल्यावर हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि ते पण गॅरंटी नाही. परंतु मित्रांनो, फायनान्शियल प्रश्न आपल्याला ॲडव्हान्समध्ये सोडवता येतो आणि तो सोडवला पाहिजे, कारण फायनान्शियल पैशावर सगळं काही अवलंबून आहे. आता बघा, डॉक्टर तुम्हाला ट्रीटमेंट देतो, हाय गॅरंटी नाही. वकिलाकडे आपण जातो, हाय गॅरंटी नाही, तरी आपण कोर्टात जातो. आणि शाळा कॉलेजमध्ये आपल्या मुलांना आपण ॲडमिशन करतो, हाय गॅरंटी पासची नोकरीची, तरी करतो आपण. जेवण करतो, पचेल गॅरंटी आहे का नाही, तरी आपण जेवण करतो. मित्रांनो, रोडवर आपण प्रवास करतो, two wheeler four wheeler four व्हीलरवर, पुढे काय ॲक्सिडेंट होणार आहे माहिती आहे का? आता जसं विमान क्रश झालं, अजित पवार आपले दुर्दैवी अंत झाला मित्रांनो, त्यांच्या आत्म्यास शांती मिळो आणि त्यांच्या परिवाराला दुःख सहन करण्याची ताकद मिळो अशी मी प्रार्थना करतोय. मित्रांनो, काय होतं हे पुढच्या सेकंदाला काय घडणार हे कुणालाच माहिती नसतं आणि त्याच्यासाठीच हे प्लॅनिंग करावं लागतं. आणि नाही घडलं तरी आपल्याला प्रॉफिट होतो. एल I सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसीमध्ये हा फायदाच लिहून दिला आहे, नुकसान त्यांनी टेकओव्हर केले. सामान्य माणसाला खूप आर्थिक अडचणी असतात, ते सोडवण्यासाठी हे प्लॅनिंग आहे आणि सामान्य माणसंच घेत नाहीत. मित्रांनो, आपल्याला मेडिक्लेमची पॉलिसी आणि एल I सीची पॉलिसी करणं खूप गरजेचं आहे. भविष्यात आपल्याला आपले आर्थिक संकट सोडवण्यासाठी गरजेचं. आता आयुष्यभर पैसे देणार आपल्याला एल I C of इंडियामध्ये आणि मेडिक्लेमची पॉलिसी घेण्यासाठी अर्जंट मला फोन करा. मित्रांनो, ह्या कधीही घेता येत नाहीत आणि ज्यावेळेस आपल्याला मिळतं त्यावेळेसच, तोपर्यंतच आम्ही तुम्हाला माहिती सांगतो आणि ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला ते प्लॅन मिळू शकत नाही तर आम्ही माहिती पण सांगत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ आम्ही तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्ही घेण्याची तुमची पात्रता आहे, तुम्ही फिजिकली फिट आहेत. आणि पैसा काय, पैसा आपण कुठूनही आणू शकतो, परंतु आपली पात्रता ही आपल्या हातात नाही. वय वाढत जातं, आपली प्रकृती कशी राहील सांगता येत नाही आणि उद्या काय घडेल ही कुणालाही सांगता येत नाही. जसं एरोप्लेन बारामतीमध्ये कोसळलं मित्रांनो, हे आपल्याला माहिती होतं की एक कल्पना एक सेकंदात पुढच्या सेकंदाला काय घडणार आहे कुणाला माहिती होतं का? मित्रांनो, संकटं हे कधीही सांगून येत नाहीत आणि किती मोठी छोटी असते ती कुणालाही सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याकडं अगोदर प्लॅनिंग असणं हे खूप गरजेचं आहे स्वतःसाठी आणि आपल्या परिवारासाठी. आणि आपला उद्दिष्टच ते आहे ना. प्रत्येक माणूस घाम गाळून मेहनत करून काय करतो? पैसे कमवतो आणि गरजा भागवतो ना. आणि तेच पैसे मिळायचं कॉन्ट्रॅक्ट आहे. Advance income guarantee, income protection, future planning, आपल्या जिम्मेदारी कुणी तर टेकओव्हर करते मित्रांनो विनामूल्य. कारण एल आय सीतले पैसे हे वाढत जातात आणि त्याच्यासोबत प्रोटेक्शन मिळतं. जसं हजार रुपये भरले की पाच लाख, दहा हजार भरले की पन्नास लाख रुपये. मित्रांनो, असं कुठेही घडत नाही आणि हे घेण्यासाठी मला फोन करा अधिक माहितीसाठी आणि हे प्लॅनिंग करा. मित्रांनो, हे प्लॅनिंग केले की तुमचे सगळे कामं ऑटोमॅटिक पूर्ण होतील, आपण असो किंवा नसो, असताना नसताना. म्हणून तर आमची ॲडव्हर्टाईज आहे जिंदगी के साथ जिंदगी के बाद. मित्रांनो, आपण असतानाही आपल्याला मदत होती, नसताना होती, असा एक करार आहे. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. खूप मोठ्या पॉलिसी करा, कारण एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, लिक्विडिटी आहे आणि प्रोटेक्शन पण आहे मित्रांनो. आणि आपले सगळे उद्दिष्ट जिम्मेदारी पार पाडण्यासाठी हा करार आहे. मुलांचं शिक्षण, आपल्याला घर जागा घ्यायची, आपल्याला हॉस्पिटलची गरज पडली, पेन्शन कव्हर आहे मित्रांनो, सगळं काय आहे. जसं परीक्षेमध्ये आपण पेपर दिल्यानंतर आपल्याला किती मार्क पडेल हे सांगता येत नाही, अभ्यास करणं एवढ्या हातात आहे. परंतु इथं सगळं आपण जर थोडी मेहनत केली, समजा दहा हजार भरले की पन्नास लाख रुपये लिहून मिळतात, असं कुठेही होत नाही. आता कित्येक बँका बंद पडतात, भरलेले पैसे मिळत नाहीत, मल्टी मार्केटिंग कंपन्या बंद पडतात. मित्रांनो, हे मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे, हे लवकर घ्या, कारण कुठलाही वाईट वेळ हे सांगून येत नसते. त्याच्यासाठी आपण सज्ज राहावं लागतं. जसं घराला आपण कुलूप लावतो, दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो, चोर काही सांगून येत नसतो आणि आला तर काही चोर हा तुम्हाला काही वस्तू ठेवणार नाही आणि ते परत पुन्हा तुम्हाला कुठंच परत मिळणार नाही. कुठलंही पोलीस डिपार्टमेंटकडे जा, कुठंही जा, ते परत मिळतील गॅरंटी नसते, सोनं चांदी पैसा. मित्रांनो, निसर्गाचं चक्र पण तसंच आहे, उद्या काय घडेल हे कुणी सांगू शकत नाही आणि आपलं नुकसान होणे म्हणून हे भरून काढण्यासाठी केलेले करार आहेत. हॉस्पिटलचं तसंच आहे, उद्या आपल्याला हॉस्पिटलायझेशन कधी होणार आहे, कुठल्या टायमिंगला होणार आहे, किती खर्च येणार आहे, कधी काय घडणार आहे हे कुणालाही माहीत नाही. त्यासाठी अगोदर आपल्याला यशस्वी होण्यासाठी, आपल्याला जिंकण्यासाठी आयुष्यामध्ये आणि आपले आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी हे करार आहेत. हे लवकर घ्या, उशीर करू नका. तुम्ही जेवढं उशीर कराल तेवढी किंमत तुम्हाला किंवा तुमच्या परिवाराला मोजावं लागते, कारण ही अत्यावश्यक गरज आहे. जसं ऑक्सिजनशिवाय माणूस जगू शकत नाही तशीच गरज आहे. ऑक्सिजन नसल्यानंतर माणूस जगू शकणार नाही. काही बघा, हॉस्पिटलमध्ये काही व्यक्तीला ऑक्सिजन लावलेला असतो. आपण कोरोना पिरियडमध्ये पाहिलेलं आहे, ऑक्सिजन न मिळाल्यामुळे कित्येक लोकांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे आता आपण ऑक्सिजन फुकट घेतो आणि सोडतो हे आपल्याला माहिती पण नाही, दिसत पण नाही, परंतु ते अत्यावश्यक आहे. तसंच पैशाचं आहे आणि वेळेचं पण आहे. वेळ तर निघून चाललेली आहे, किती मिळाले माहिती नाही, किती उरले माहिती नाही. आणि पैशाचं पण तसंच आहे, पैसे कमवायला पण लिमिटेशन आहे मित्रांनो. जन्म झाल्यापासून आपण वीस बावीस वर्षापर्यंत आपलं आईवडील संगोपन करतात, शिक्षण देतात. त्याच्यानंतर आपण कमवायला लागतो आणि कमवायला लागल्यानंतर एका साईडला जबाबदाऱ्या पण येतात आणि एका साईडला उत्पन्न असतं. परंतु जिम्मेदारी वाढत जातात, पैसे कमवायचा पिरियड कमी होतो, हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. आणि त्याचंच प्लॅनिंग जर नाही केलं तर शेवटी पैसे कमवून आश्रमामध्ये राहायची वेळ येते. कित्येक लोकांना कर्ज काढावं लागतं आणि कर्ज काढल्यावर नाही फिटल्यामुळं सुसाईड पण करतात. मित्रांनो, स जन्म आणि मृत्यू हे कसा बघा, आतली संकटं किती आहेत, हे अंतर आहे. जीवन म्हणजे जन्म आणि मृत्यूमधलं अंतर म्हणजे जीवन आहे. या प्रवासामध्ये आपल्याला काय प्लॅनिंग घेता येतं ते घेतलं तरच आपला फायदा होईल. जसं गाडीला ब्रेक असतात, इन्शुरन्स असतो आणि एवढं असूनसुद्धा गाडीची कंडिशन चांगली असेल तरीसुद्धा आपण सतर्कतेनं प्रवास करतो. आपण ड्रायव्हिंग करताना कसं करतो, आपण पुढे बघतो का नाही, आणि वेळेच्या वेळा चांगली ॲक्शन जर घेतली तरच आपला प्रवास सुखी होतो, सुरक्षित होतो. तसंच जीवनामध्ये आहे. एल I C of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी फार गरजेची आहे. आता मे हॉस् आता जे व्हेकल इन्शुरन्सला तर सरकारनं कंपल्सेशन केलेलं आहे. जसं फोर व्हीलर, टू व्हीलर ह्याचे इन्शुरन्स कंपल्सरी केलेले आहेत. माणसाचा पण इन्शुरन्स कंपल्सरी होईल, कारण आता बरेच लोक ऐकत नाहीत. मित्रांनो, तुमच्या भल्यासाठी आहे मी जी सांगतो ते प्रत्येक गोष्ट, प्रत्येक शब्दामध्ये तुमचं भविष्य दडलेलं आहे आणि ते करणं तुमच्या हातात आहे आणि त्याच्यातनं तुम्हाला फायदाच होतो, नुकसान काही होत नाही. आता आयुष्यभर पैसे मिळायचा प्लॅन आहे मित्रांनो. मोठमोठ्या पॉलिसी सहज मिळतात. तरुण वयामध्ये वय वाढेल तसं पॉलिसी मिळत नाहीत, गॅरंटी मिळत नाही आणि आपल्याला प्रॉब्लेम आल्यानंतर आपले घाम करून घाम गाळून पैसे कमवलेले, कष्ट करून कमवलेले पैसे, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन आपल्याला कमी पैशामध्ये विकायची वेळ येते आणि माणसाचा आर्थिक दुर्दैवी आर्थिक संकट येतं आणि ती कुणीही संकट तुम्हाला त्या संकटात मदत करणार नाही. त्यासाठी एल I C of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी जास्तीत जास्त घ्या, सुरक्षित जीवन जगा आणि पैसे असेल तर सगळा आनंद वाढतो, पैसे नसेल तर दुःख येतं. मित्रांनो, आपल्याला सगळं कळून आपल्यावर आपल्यावर गुलामगिरी तयार होते आणि आपण गुलामगिरीत जीवन जगतो. गुलामगिरी जर येऊ द्यायची नसेल तर हे दोन असे परमेश्वराने दिलेले हत्यार आहेत. एक एल I C of इंडियाची पॉलिसी आणि एक मेडिक्लेम पॉलिसी, दोन्ही पॉलिसी घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.